म्हणजे जवळजवळ माझ्या अंदाजाने सात कोटीवरचे समजा सत्तर लाख आणि सात लाख दोन वरचे गेले सात लाख, सात लाखला परत तुम्ही आणखीन किती सत्तर हजार, सत्तर हजाराला तुम्हाला पस्तीस हजारवरचे तीन शून्य, बरोबर ना? आणि सात कोटीवरचे तीन शून्य घालवले म्हणजे एका शून्यात सत्तर लाख येत आहे, दुसऱ्या शून्यात सात लाख येते आणि तिसरं शून्य घालवलं तर आकडा येतो सत्तर हजार, बरोबर आहे का? सात कोटीतला एक शून्य घालवला सत्तर लाख, परत येतो एक शून्य कमी केला तर सात कोटीतला सत्तर लाख, परत दुसरा शून्य कमी केला तर सात लाख आणि तिसरा कमी केला तर सत्तर हजार. तर सत्तर हजार भागिले पस्तीस म्हणजे जवळजवळ किती येतं उत्तर? दोन हजार. ठीक आहे. तर कमी अधिक प्रमाणात जे काही आशा आहेत, आपण त्या लोकसंख्येवरती जाणार नाही आहोत. ठीक आहे. आणि एकंदरीत आपण मागं दरडोई जमिनीचं क्षेत्र देखील काढलेलं आहे. एकूण क्षेत्रफळ जे काही चौदा कोटी लोकसंख्या आहे आणि त्यातलं जे तीन साडेतीन लाख हेक्टरच्या आशयाने सात साडेसात लाख हेक्टर जे आपण गृहीत धरलेलं आहे, तर मोटामोटी ढोबळमानाने वीस गुंठे दरडोई जमीन येते. आणि शहरी लोकांना जर वगळलं निम्म्या क्षेत्राला तर ग्रामीणच्या धाटणीला त्यांच्या हिशाची म्हणजे एक एकर. लक्षात आलं का? एक कच्चं गणित म्हणजे ह्याच्यात काय तुम्ही म्हणू नका की बाबा तुमचं गणित कच्चं आहे, चुकताय तुम्ही. आपल्याला काय आशय घ्यायचा आहे की एकंदरीतच ग्रामस्वराज्य म्हणजेच स्वयंपूर्ण खेडी, तर ती ग्रामस्वराज्याच्या आशयाने कसे ठोकताळे बांधायचे, तर संपत्ती, संपत्ती म्हणलं की थोडं जरा पैसा अडका नाही का, व्यवहार थोडंसं मनमुटाव, लोक माणुसकीने दुरावली जाणे वगैरे हा आशय वाटू नये म्हणून लगोलग मी त्याच्या समृद्धी शब्द लिहिलेला आहे. जरी थंबनेलला मी चलनी नोटा टाकलेल्या असल्या तरी एकंदरीतच आशय आपला काय मौलिक आहे, लक्षात आलं का? ते नैतिक आधार काय आहे त्याचा, तर आपल्याला शाश्वत उत्पन्नाचे स्रोत तयार करायचे का, हा आपला आशय आहे. आणि त्या आशयाने काय म्हणतोय आपण की जे आपले रोल मॉडेल आहेत, तीन हजार किलोमीटर जो काही महाराष्ट्र आज द्रुतगती महामार्गांनी विणला गेलेला आहे किंवा सध्या वेगवेगळ्या टप्प्यावरती विणला जात आहे किंवा भविष्यात विणला जाणार आहे, तर त्या पार्श्वभूमीवरती ज्या विद्यमान मार्गिका आहेत त्यांना ओलांडताना जे चौफुले तयार होणार आहेत, तर असे सगळे चौफुले, मग तुम्ही म्हणाल किती, तर अर्धा किलोमीटर बाय अर्धा किलोमीटर जर तुम्ही धरलं आणि कर्णाला जर पाऊण किलोमीटर धरलं तर चारशे किलोमीटरचा एक चारशे एकरचा एक कोपरा, तर असे सोळाशे एकर. तुम्ही म्हणताल नाही राव लय जास्त होतं आहे. एक भाग सांगितलं तुम्हाला ढोबळ मानाने की प्रस्तावित पोटेन्शियल असलेले चौफुले म्हणजे भविष्यामध्ये तेवढ्या क्षेत्राला कमीत कमी पूर्ण डेव्हलपमेंटचा स्कोप आहे. राहिली गोष्ट दुसरा बीमध्ये त्याच्यानंतरचे जे अंतर्गत आहेत, मग तुम्ही म्हणताल की बाबा कसं, तर अर्ध्या किलोमीटरच्या पुढं एक किलोमीटर आतल्या बाजूला पाऊण किलोमीटरच्या आतले जे अंतर्गत रस्ते आहेत, तर त्या आशयाने काय असेल तर तर महत्त्वाचं काय असेल तिथं बी बीमध्ये काय की आपण शेती हा मुख्य आपला आत्मा मानलेला आहे. लक्षात आलं का? कारण का शेती करण्यामध्ये जे मोकळे ढाकळेपणा आहे तो इतर कुठल्याच गोष्टीत नाही. आणि सदरील त्या एकंदरीतच जीवन पद्धतीमध्ये तुमचं निसर्गाशी जे काय म्हणतो त्याला की.